बसेसचा लोकार्पण सोहळ्याला माझ्यासोबत उपस्थित विलास चाळके साहेब, प्रकाश कोळेकर साहेब, पुष्पा राजू राजू कुरूप, दीपक नागरे तसंच इतर सर्व मान्यवर आणि डेपो मॅनेजर व त्यांचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी. महाराष्ट्र शासनाने ज्या 300 बसेस नवीन आणल्या, त्या नवीन बसमध्ये सर्वप्रथम पहिल्या टप्प्यामध्ये रत्नागिरीकरता 5, लांजाकरता 3 आणि राजापूरकरता 4 ह्या बसेस या माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी दिल्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. खरं तर आपले जे विभाग नियंत्रक आहेत प्रज्ञेश बोरकर, हा रत्नागिरीकरता खरोखर चांगला फायदा ठरला. मी लांजा डेपोच्या जे नूतनीकरणाचं काम होतं त्या कार्यक्रमात देखील सांगितलं की त्यांनी इथला कार्यभार स्वीकारल्यानंतर रत्नागिरी असेल, संगमेश्वर असेल, साखरपा असेल, लांजा असेल, राजापूर असेल, या ठिकाणची बस स्थानकाचं नूतनीकरणाचं रखडलेलं जे काम होतं मागील 15 ते 20 वर्ष, ही कामं सुरू होऊन पूर्ण देखील झाली. आणि त्यांनी जो आपल्याला सपोर्ट केला होता त्याबद्दल मी त्यांचं मुख्यतः आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो. त्याचप्रमाणे राजापूर आगाराचं काम देखील चालू आहे आणि हे काम जे त्याचं अंदाजपत्रक केलं होतं त्याप्रमाणे न होता या ठिकाणी नवीन इमारत बांधण्याचा निर्णय राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतला आहे, कारण हे काम MIDCच्या माध्यमातून होतं आणि येत्या काही दिवसामध्ये हे काम चांगल्या प्रकारच्या आर्किटेक्टकडनं ड्रॉइंग घेऊन ही इमारत देखील लोकार्पण केली जाईल. माझ्या मते जास्तीत जास्त 6 ते 8 महिन्यामध्ये ही इमारत पुरी होईल. त्याचप्रमाणे आज का एक 4 दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला की आपल्याकडे चालक वाहकांची संख्या फार कमी आहे, त्याच्यामुळे जे निवृत्त चालक वाहक होते यांना कार्यामध्ये सामावून घेण्याकरता देखील महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला. त्याच्यामुळे आपल्याला चालक वाहकांची संख्या देखील कमी पडणार नाही. त्याचप्रमाणे नवीन भरती देखील इथे काही कालावधीमध्ये सुरू होईल आणि उर्वरित 6 बस ज्या आहेत आगाराच्या त्या काही दिवसात आपल्याला उपलब्ध होतील. त्यामुळे राजापूर आगाराकडून चांगल्या पद्धतीच्या लोकांना सोयीसुविधा पुरवल्या जातील हे देखील मी विश्वासाने सांगतो आणि थांबतो. जय हिंद.